नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषा भाग पाचमध्ये आपण काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत, जे अगदी I B P S pattern पद्धतीप्रमाणे आपण प्रश्न क्रिएट केलेले आहे, त्यावर आपण चर्चा करूयात.
प्रश्न पाहूयात. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. या अगोदर आपण पहिल्या भागामध्ये मराठी भाषा व अभ्यास याविषयी माहिती घेतली. भाग दोन, तीन आणि चार प्रत्येकामध्ये पंधरा पंधरा प्रश्न पाहिले. यामध्ये आता पुढचे पंधरा प्रश्न पाहूयात. काय आहे प्रश्न? योग्य क्रमाने वाक्य लावा. पहाटेची सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते हा भडसावळे गुरुजींचा सल्ला अगदी योग्य होता. जर आपण पाहिलं तर योगायोगाने हे क्रमवारच आलेले आहेत. आपण पहिल्या तीन व्हिडिओमध्ये बघितलं तर क्रम मागे पुढे असतो. योगायोगाने हाच क्रम योग्य आहे म्हणून उत्तर दोन आपलं होणार आहे. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी कोणता योग्य पर्याय आहे? मग गाजर पारखी म्हणजे काय, तर चांगल्याची पारख नसलेला हे आपलं उत्तर होणार आहे. <clears throat> म्हणजे ज्याला काय चांगलं काय वाईट याची पारख नाही त्याला आपण गाजर पारखी असं म्हणतो. गाजर पारखणारा असं डायरेक्ट होत नाही, निरुपयोगी सल्ला देणारा नाही, गुणांची कदर न करणारा असं होणार नाही. पुढे पहा, खालीलपैकी कोणता शब्द पाणी आणि आयुष्य या दोन्ही शब्दाचा पर्यायवाची शब्द आहे, ज्याला आपण अनेकार्थी शब्द असं म्हणतो? तर आपलं उत्तर आहे जीवन. जीवन म्हणजे पाणी आणि जीवन म्हणजे आयुष्य, हे दोन अर्थ या एकाच शब्दाचे होणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला की लिहिण्याची हातोटी या शब्दसमूहासाठी लेखक योग्य पर्याय निवडा. <clears throat> लिहिण्याची हातोटी म्हणजे लेखन शैली. ज्या व्यक्तीचं हस्ताक्षर हे अगदी छान आहे, सुंदर आहे, तो अगदी वेगवान पद्धतीने लिहू शकतो, त्याला आपण म्हणतो की यांना लिहिण्याची हातोटी आहे, म्हणजे त्यांच्याकडे लिखाणाची शैली आहे. यामध्ये फक्त हस्ताक्षरच नाही तर जे लिहिलंय तो मजकूरसुद्धा त्याच पद्धतीचा दर्जेदार व प्रसंगानुरूप असतो. तेव्हा आपण म्हणतो की लेखन शैली दर्जेदार आहे म्हणजेच यांना लिखाणाची हातोटी आहे. आता शेतकरी शेतात खूप मेहनत घेतात. मग आता खूप मेहनत घेतात याला काय आहे तर राब राब राबणे. शेतात खूप मेहनत घेणे म्हणजे राब राब राबणे. निगराणी करणे असं होणार नाही. जीवाचे रान काढणे म्हणजे खूप मेहनत घेणे, पण शेतात राबणे म्हणून शेतात खूप मेहनत घेणे. हाडाचे पाणी करणे म्हणजे काबाड कष्ट करणे होय. पुढील प्रश्न आहे आपला, <clears throat> की शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला. कुसुम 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 कुसुम. तर कुसुम या शब्दाचा क चा उकार लघु आणि सोचाही उकार लघु, कुसुम हा शब्द शुद्ध आहे. पुढे आहे बघा, योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे आपल्याला की रीता ओतप्रोत. रीता म्हणजे रिकामा, ओतप्रोत म्हणजे काठोकाठ भरलेला, हेच उत्तर बरोबर आहे. दंभ ढोग हे समानार्थी झाले. <clears throat> गूढ गुप्त जवळपास समानार्थी, खर्च आणि व्यय समानार्थीच, आय आणि व्यय, खर्च आणि जमा असे समानार्थी विरुद्धार्थी होतात. पुढचा प्रश्न आहे की असेच यश मिळवत राहा. मग आता काय होईल? शाबास, बापरे, चुपचाप, चेचे. <clears throat> तर काय होईल? शाबास, असेच यश मिळवत राहा. बापरे म्हणलं तर बापरे केवढा हा साप, आश्चर्यचकित. चुपचाप मौनदर्शक, छे छे तिरस्कारदर्शक. शाबास हा काय होईल? प्रशंसा दर्शक. खाली सारख्या अर्थाच्या दोन म्हणीची जोडी दिली आहे. विसंगत म्हण आपला ओळखायची. घोडे कमावते गाढव खाते, घोड्या एवढे डोके गाढवा एवढी अक्कल. हेच विसंगत होणार आहे का? कारण घोडे कमावते गाढव खाते याची समानार्थी म्हण काय आहे? तर आंधळे दळते कुत्रे पीठ खाते, म्हणजे मेहनत एकाची आणि लाभ एक जण घेतो. पुढे पहा बरं, ओसाड रानात एरंडाचा उदो उदो, वासरात लंगडी गाय शहाणी. बरोबर. आता सगळेच वासरे तर लंगडी गाय हुशार असणारच, आणि सगळीकडे ओसाड राणे, मग एरंड जरी असले तरी त्यालाच मान येणार. कोठे इंद्राचा ऐरावत नि कोठे श्याम भट्टाची तट्टाणी. श्याम भट्टाची तट्टाणी आणि कुठं ऐरा इंद्राचा ऐरावत म्हणजे तुलना होऊ शकत नाही. म्हणजेच काय, कोठे राजा भोज आणि कोठे गंगू तेली यांची तुलना होऊ शकणार नाही. गवयाचे पोट रडले तरी सुरातच रडणार. आता गायकाचा मुलगा आहे, रडला तरी सुरातच रडन, म्हणजेच काय, खान तशी माती बाप तसा बेटा. अशा समानार्थी म्हणीसुद्धा आपल्याला कधी कधी विचारल्या जातात. त्यामुळे समानार्थी म्हण, समानार्थी वाक्प्रचार, कधी कधी शब्दसमूहाबद्दल शब्दसुद्धा समानार्थी असू शकतात. काही अलंकारिक शब्दसुद्धा समानार्थी आहेत, ते सुद्धा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. पुढे पाहूयात आपण, योग्य विरामचिन्हाचा वापर करायचा आहे. आवडेल का तुला हे, आता मध्येच उद्गारवाचक आलं ना, नाही जमणार. आवडेल का तुला हे पुस्तक, नाही ना, इथं वाक्यरचना चुकली. मग आवडेल का तुला हे पुस्तक, बघा इन्व्हर्टेड कॉमा आहे, क्वेश्चन मार्क आहे, इथे या कॉमेची गरज नव्हती, म्हणजेच तीन बरोबर आहे, चारही व्याकरणदृष्ट्या चूक आहे. पुढे आहे बघा, मन्वंतर या शब्दाची संधी कोणती? मग मन अंतर, मनु अंतर, मनः अंतर, मन अंती. तर आपलं उत्तर आहे पर्याय दोन, मनु. मग न मध्ये काय आहे? उ प्लस अम, बरोबर आहे. मग आता होतं काय, तर या ऊचा होतो व आणि त्यामध्ये येतो अम आणि अगोदरचा हा न, मग याचा तयार काय झाला? मन्वंतर. यनादेश स्वरसंधीचा उपप्रकार आहे यनादेश, जिथे ऊचा व होतो व त्यामध्ये पुढील स्वर मिसळून मनवंतर असा पर्याय बनलेला आहे. <clears throat> पुढे आपल्याला पॅसेज दिलाय बघा की खालील उतारा वाचून त्यावर प्रश्नाची उत्तरे द्या, सत्तावन्न ते साठ. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यावा, शांततेत पॅसेज वाचावा व नंतर प्रश्न आणि उत्तर पाहावेत. भारत एक राष्ट्र आहे असा हा संपूर्ण पॅसेज आहे. पॅसेजवर आधारित प्रश्न आहेत बघा. तुम्ही याचा स्क्रीनशॉट जर घेतला तर तुम्हाला प्रश्न आणि उत्तर व्यवस्थित पाहता येतील. राष्ट्रीय एकात्मतेचे लक्षण कोणते? पॅसेजवर आधारित आहे तर राष्ट्रनिष्ठा जोपासणे. पुढे दिलंय जालियनवाला बाग हत्याकांड कशाचे लक्षण आहे? तर चित्तथरारक व रोमहर्षक प्रसंगाचे. <clears throat> प्राचीन भारतातील संस्कृतीचा वारसा जोपासण्याचा कुणाचा वाटा आहे? तर आचार्याचे कार्यकर्तृत्वाचा. दिलेल्या परिच्छेदास अनुरूप शीर्षक द्या. तर एक राष्ट्र एक जनता हे त्याला अनुरूप या पॅसेजला शीर्षक होणार आहे. आपण पॅसेजचा स्क्रीनशॉट घ्यावा, प्रश्नाचा स्क्रीनशॉट घ्यावा, जेणेकरून आपल्याला मदत होईल. दोन हजार सतरामध्ये टी I टीचे पेपर उपलब्ध आहेत, जवळपास एकतीस पेपर आहेत. त्यापैकी दहा ते पंधरा पेपरमधील मराठीचे स्वतंत्र व्हिडिओ बनवले आहेत जे तुम्हाला निश्चित उपयोगी होतील. आपल्या टेलिग्राम आपल्या टेलिग्राम चॅनललाही लिंक आहेत, व्हॉट्सअप चॅनललाही लिंक आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.